सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये. हे पाणी गरम करायला ठेवले मोठ्या पातेल्यात. आत्यांच्या चालू आहेत भाकरी. तर पाणी गरम करायला का ठेवले, चालू आहे आमचे वेपर्स बनवायचे. एक पोता आम्ही बटाटे आणलेले आहेत आणि हे जे वेपर्स रात्रीच काय केलं, बटाट्याची सालं काढली आणि असे वेपर्स बनवून पाण्यामध्ये एक 5-6 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून नंतर दुसऱ्या पाण्यात हे वेपर्स बनवलेले घालून ठेवले असे टबामध्ये आम्ही वेगवेगळे. हे बघा, हे असे रात्री पाण्यामध्ये घालून मीठ घालून झाकून ठेवले. ते खूप सारे असे मोठे मोठे वेपर्स पडलेले आहेत आणि त्याच्यासाठी ते गरम पाणी करायला ठेवले. तर गरम पाणी उकळलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जसं आपल्याला चवीला लागते तसं, तुरटी घालायची आणि असे हे वेपर्स त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं. झाकून झालं की एक उकळी येऊन द्यायची आणि बघायचं असं फोल्ड करून जे चिप्स केलेत ते फोल्ड करून बघायचे शिजलेत का नाही, अंदाज आपल्याला लगेचच कळतो. आणि मग सगळे सुट्टे सुट्टे असे तुम्ही कशावर पण कपड्यावर घालू शकता, कागदावर घालू शकता. तर आता खूप सारं असं पातेलं फुल भरलेलं आहे. एक पोतं बटाटे आणलेले आहेत, त्याचे आता मला बनवायला थोडं थोडं जरी म्हणलं, रानातली कामं वगैरे बघून जरी म्हणलं तरी 5-6 दिवस तर नक्कीच जातील, कारण बाजावर पूर्ण पसरून ठेवावं लागतं. 2 बाजा आहेत पण तरी पण त्याच्यावर काही ते बसत नाहीत. बघा, असं झाकण वरनं पॅक ठेवलेलं आहे पातेल्याला, छान मीठ घातलेलं आहे, तुरटी घातलेली आहे. आणि इकडे पसरवायचं काय तयारी केली आहे बघा, बाज घेतली आहे, बाजेवर छान असं सुती कापड म्हणजे धोतर आहे मामांचं जुनं, ते हंतरलेलं आहे. आणि इकडे एक टब राहिला आहे, 2 टब फुल भरून आम्ही रात्री केलेलं होतं. मग नंतर काय केलं आहे बघा, जे उकडलं होतं, उकडायला घातलं होतं मीठ घालून, ते असे चकत्या एक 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 सुट्ट्या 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 करून छान अशा पसरून घेतलेल्या आहेत उन्हामध्ये. काय काय तर काय झालेलं आहे, हे नंतर घातलेले आहेत. आणि तिकडे जे दुसरी बाज मी काय केली, आतमध्ये नेऊन ठेवली, शेळ्या कारण येत होत्या, मग त्याच्यामुळं लगेच तोंड घालून खाणार म्हणून काय केलं, एक बाज आतल्या बाजूला नेऊन ठेवली. तर काय काय सुकायला पण सुरुवात झालेली आहे, जे पातळ पडलेत का, शक्यतो काय करायचं थोडंसं जाडसरच चिप्स करायचे, खिसायचे खिसणीने. खिस पण थोडासा करेल मी, तेव्हा तुम्हाला खिस पण दाखवेल. हे बघा काय काय जे पातळ झाले ते सुकायला पण लागलेले आहेत. आता याच्याकडे नीट लक्ष द्यावं लागेल, कारण आम्ही रानात असल्यामुळे वारं सुटलेलं असतं, जर वाटूळ आली तर माझे सगळे चिप्स वाऱ्याने उडून जातील. म्हणून मी आता काय करणार आहे, भेंडी तोडायला जाताना ह्याच्यावरती साडी झाकून जाणार आहे. आणि तिकडे मी काय केले बघा, तिकडे जे बटाट्याची सालं होती ती टाकलेली वाळत, ती मी खायला देणार शेळ्यांना, शेळ्या खातात. सालं छान अशी कडक झाली की ते शेळ्या खातात. आणि हे दुसरी बाज आहे. अशा 2 बाजा आज फुल झालेले आहेत वेपर्स बनवून. तर उद्या बाकीचं राहिलेलं बनवेन. तर कसे वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.